पहिलीवाली लायटिंग याच्यामध्येच ठेवलंय. अजून एक आहे ती दुसरी लायटिंग झाली. आता तोरण हे झालं आपलं पॅक. हॅलो, सुप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि कशा सगळीजण, आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे बाल दिन, तर सगळ्यांना बाल दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Happy children's day. तर दरच्या पण शाळेत आज प्रोग्राम आहे. रात्री साडेआठला मेसेज आला आणि नंबर सचिनचा अटॅच आहे, तर मग मग नंतर मग त्याने मला सांगितलं, पण आधी त्याच्या आधी फोन बघा काय आलं इथे. फक्त मी पडदा खोललाय, बाकी काही नाही केलंय. छान मस्तपैकी सकाळचा कोवला ऊन जरा बरा वाटतो घ्यायला. हां, तर सदरच्या शाळेत पण आज प्रोग्राम आहे. फक्त एक रफ बुक मागितलेली आहे आणि त्यांचा टिफिन बॉक्स आणि पाण्याची बॉटल, बस, दुसरा आज काही नाही केलंय. रात्री मी म्हटलं की सचिनच्या ह्याच्यावरती मेसेज, कारण अटॅच नंबर स्कूलला ते आहे, तर मग त्याने मला मेसेज सेंड केलं. नंतर मग सगळं आपला कार्यक्रम आटपलं. आणि आज खास गोष्ट म्हणजे त्याच्या शाळेमध्ये कलरिंग कपडे घालून यायला सांगितलंय, म्हणजे विदाऊट युनिफॉर्म रोज मुलं शाळेचा ड्रेस घालून जातात. आपल्याकडे कसं बरं असायचं, आठवड्यातून एकदा आपल्याला सूट असायची, म्हणजे कपडे धुण्याची, कोणाकडे एक युनिफॉर्म असेल तर बुधवारची, त्याच्यामध्ये आपण रंगबिरंगी कपडे घालून जायचो. असं स्वतःचे नसले तरी पण दुसऱ्याकडे मागून घालायचं, आमचं तसं असायचं त्यावेळेस. जास्त करून कलरिंग कपडे आम्ही कमी घालायचो, कारण त्यावेळेस एवढं काही आपल्याला कपडे जास्त घेतले नाही जायचे. वर्षातून दोनदा या तीनदाच कपडे मिळायचे, ते पण शिमग्याला आणि गणपतीला, बस ह्या दोनच ह्याच्यामध्ये कपडे भेटायचे. तर ते तर इथं दर्शला, तर दर्श खूप खुश होता. मग सचिननी आणि मी रात्रीच त्याला कपडे काढले, म्हणजे चांगले मुलांना तयार होऊन यायला सांगितले. तर त्याने त्याच्या आवडीचा ड्रेस काढला, रेड कलरचा टी शर्ट आणि जीन्स, मस्तपैकी शूज वगैरे. आणि आज जरा लेट उठलो आम्ही, कारण त्याला आज नुसतं असं स्नॅक्ससारखंच काहीतरी भरून द्यायचं होतं, जास्त काही Food नव्हता. टाईम काय सांगितलेलं नाही, म्हणजे मला वाटतं कदाचित शाळेच्याच टायमावरती मुलं सुटणार असतील तर असं.
तर काल आपल्या घरी तुळशी विवाह झाला, तर खूप छान झाला सगळा प्रोग्राम. सगळ्या मुलांनी कधी येत नाही वरती खेळायला, रोज तिकडे बाहेर दर जातो खेळायला, पण कालच सगळ्यांना घेऊन आला ना, तो सगळा काय म्हणतो तो हुदुदा सगळ्या त्या वरांड्यातच होता. रांगोळी ठीक होती, पण आता काय छोटी छोटी मुलं आहेत, काय बोलू नाही शकत. ती अर्धी रांगोळी रात्रीच हे झाली. मी सकाळी आता उचलली सगळी रांगोळी, कारण ते सतरा वेळा पाय मग घरात येतात आणि ती पूर्ण पुसटली असल्यामुळे मी म्हटलं आता राहू दे, सोडूनच देते, कारण ठेवून पण काय फायदा नाही. तर काढून दिली आणि दिवाळी संपली. आता तुळशीचं लग्न झालं, आता मोठं दिव मोठी दिवाळी आहे, मार्गशीर्ष चालू होतं पुढल्या महिन्यात दोन तारखेला. तर त्यावेळेस काय फक्त दोन दिवे आणि रांगोळी बस. तर आता सगळं एक तर लायटिंग मी काढली आणि आता उरलेली जी लायटिंग आहे ती मला आता काढायची आहे. तर देवाची भांडी जी होती ना, तर ती आता सगळी ठेवून देते. आता मार्गशीर्ष महिना म्हणजे अजून महिना बाकी आहे, मग त्याच्यानंतर काढताना येतील आपल्याला जी पाहिजे ती. तेव्हा ही बाकीचे ती सगळी असंच लावून ठेवते. अजून आपली लायटिंग काढायची आहे, ती पण आज काढून घेते. तर बस कपड्यांचे बास्केट पण आता ठेवून दिले, जे आता घालायचे नाही ते सगळे तिथे ठेवून दिले, इंडियन वेअर होते ते. आता लायटिंग काढायला जायचं आहे. दिवाळी संपली, तुळशी विवाह झाला म्हणजे आपल्याकडे दिवाळी संपली. मोठी दिवाळी आहे पण अजून वेळ आहे, महिना आहे जवळपास, कारण पुढल्या महिन्यात दोन तारखेला होतंय, मार्गशीर्षच चालू होतंय. तर घरामध्ये जी लायटिंग लावलेली होती तर ती मी आता काढली आणि आता समोर पडदे पण चेंज केले, त्याच्यामुळे आतमध्ये बघा किती अंधार वाटतोय तो. आणि ही बल्बची लायटिंग, इथे दोन लायटिंग लावलेले आहेत, एक ही छोटी बल्बवाली आणि ह्याचाच एक सेट दुसरा होता तो ड्रेसिंग टेबलला सचिननी लावला आहे. आणि त्याने ज्यावरती चुका आहेत ना तर त्यांना गुंडाळलेली होती डबल, जेणेकरून ते तोरणासारखं अडकवलेलं होतं बल्बांचं, पडायला नको म्हणून. तर पहिलं म्हटलं तेच काढून घेऊया, कारण त्यांना टेप लावली होती, पण बरं झालं उन्हाने तेवढ्या टेप निघाल्या नाही, नाहीतर इथं तेवढा ऊन नव्हता, थोडा कमी ऊन होता, त्याच्यामुळं काही जास्त निघण्यासारखं नव्हतं, पण तरी पण काय काय त्याच्यातून टेप निघाल्या होत्या. आणि मग पडलं नाही म्हणून नशीब, बऱ्याचशा होत्या त्याच्यामुळं काय पडलं नाही. तर पहिलं त्यालाच हटवली, बाजूला <laughs> केली.
येते ह्याच्यासाठी पण एक एक्स्ट्रा बोर्ड घ्यायला लागला होता, कारण इथे कुठेच स्विच नाही आहे, म्हणजे तिथल्या तिथं आपण लायटिंग करू शकतो. आपल्याकडे कसं गावाला पण आपलं जरी घर आमचं आहे तरी पण ओटीवरती दोन स्विच असतात. आपल्याला माहिती आहे की आपण कंदील लावतो तर तिथं पण एक एक्स्ट्रा बोर्ड नेलेला असतो. तर हा जो पहिला हातात ब्लपाचा होता तो झाला होता आणि आता दुसऱ्या लायटिंगला सुरुवात केली होती, कारण ही एकदम हिला स्टिक नव्हती पाठीमागं. आम्हाला वाटलं की हिला स्टिक असेल, पण हिला पण स्टिक नव्हती. ती सांभाळून सांभाळून दोघांनी जेवढी मेहनत केलेली चिपकवायला, पण आज मी एकटीच काढत होती, कारण काढायला काय तेवढा हे नाही लागत. आणि सचिनना काही वेळच नाही, शुक शुक्रवारशिवाय सुट्टी नाही आणि शुक्रवारी एकच दिवसाची सुट्टी असते, त्याच्यामुळं सकाळी खेळायला क्रिकेट तो मग बारा वाजेपर्यंत येणार, मग नाही होत. आणि हे जे होण्यासारखं होतं माझ्याने ते मग मग मीच करत होते. त्यांना म्हटलं तुम्ही सोडून द्या, मी काढेन ते. आणि टेप बऱ्याचशा लावलेल्या होत्या, त्याच्यामुळे खुर्ची मला इथून तिथून सतरा वेळा नाचवायला लागत होती त्या एका कामासाठी. म्हणजे वरनं निघाला तर मग खाली काही जास्त काही चेअरची काही गरज नाही आहे. आता दरवाजाला पूर्णपणे तिन्ही साईडला लावलेली होती. त्याच्यानंतर विंडोला पण एक साईड विंडोची राहिली होती, कारण तेवढी पुरेशी नव्हती, त्याच्यामुळं राहिली होती. तर ते पण झालं अगदी व्यवस्थित. तिथून पण ह्याला पण दो डबल फोल्ड केलेली होती, जी चूक होती तोरणाची ना त्याच्यामध्ये, कारण आता लायटिंग काढलेली बरी आहे, कारण आता दिवाळी नाही संपली तर आता जास्त टाईम ठेवू शकत नाही. तरी माझी मैत्रीण तर मला विचारत होते की रिंकू लायटिंग काढली, मी बोलली हो दिवाळी संपली ना, मी तुम्हाला बोललो ना की तुळशी विवाह झाला म्हणजे दिवाळी संपली आता. तर बोलतात नाही नाही बरोबर आहे. तिथून दरवाजाची झाली सगळी
लायटिंग झाल्या काढून आणि ही पहिली वाली <laughs> लायटिंग याच्यामध्येच ठेवले. अजूनही काय आहे ती दुसऱ्या ह्याच्यात आहे, तर ह्या एकाच ठिकाणी ठेवते म्हणजे बरोबर आपोआप मिळून जातील आम्हाला. ही पहिलीवाली जी होती ना इथं हॉलमध्ये लावलेली ती एकदम जुनी आहे, त्याला बरीच अगोदरपासून वापरता येत. आणि देवाजवळची एक लायटिंग आहे तिला बराच टाइम झाला. लायटिंग झाली, आता तोरण. आता यावेळेस जेव्हा वापरता येईल ना त्यावेळेस काय करेन मी, आता जी कापडी मिळतात ना उन्हाचे तोरण त्यातलं घेऊन बाहेर ना हे कलर जातात, नाही तर मग तुटून फुटून जातात, कारण ऊनच तेवढा असतो, त्याच्यामुळं दुसरं काही नाही.
हे झालं आपलं पॅक. या पिशवीमध्ये ठेवलेली मी, कारण ह्याच्यातच देवीचं वस्त्र पण आहे, जो खाली आपण चौरंगावरती हंतरतो ते पण. आता हे पण देवाचे भांडे त्यांच्या जोडीला जातील आणि मग पुढल्या वर्षी आपोआप निघतील. मंडळी, नाश्ता करायला या. नाश्त्याला बनवले डोसा आहे, वरती ती मसाला सुका चटणीसारखा, त्याच्यावरती घी सोडलाय आणि एक कप चहा, जोडीला सॉस पण आहे. तर या खायला. सगळी कामं घरातली झाली, आता आराम के साथ नाश्ता, कारण दोन वाजेपर्यंत परत काय खायचं नाही आहे. ते दोघं जण आल्याच्या नंतर जेवण थोडं बनवायचं आहे, कालचं बाकी उरलेलं आहे थोडा, एक भाजी बनवायची आहे. सो चला बाय बाय, उद्या भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, उद्या नवीन ब्लॉगसोबत.